बोलायचं पटकन.
विषय असा झालेला आहे की उलट जे आज तुम्ही करताय ना सर, हे सर्वात मोठं काम आहे. कारण का आज तुम्ही जे ह्यांना दाखवताय ना, तर उद्याच्या भविष्याला आपल्याला हे पाय दिसेल.
वा, नाही,
आज तुमच्याबरोबर फिरणार आहेत, उद्या ते एकटे येऊन करणार आहेत.
बरोबर. वा वा वा, बघा दादांनी आपल्याला या निमित्ताने आशीर्वाद दिलेला आहे चांगला.
म्हणजे हा विषय की उद्याच्याला ते स्वतःहून करणार आहेत.
बरोबर बरोबर.
आणि विषय असा होतो की जे आज तुम्ही करताय, तर आज आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, जी तुमची सुट्टी आहे आजची, ती सर्वात मोठी कौतुक करायची की तुम्ही दुसरीकडे न फिरता आपल्या गडांवरती आला.
हा, वा
वा वा वा, धन्यवाद.
वा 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 वा, बघा म्हणजे आपल्यासाठी आशीर्वाद दिलाय बाळांनो दादांनी.
की आज जी सांगायचा दृष्टिकोन येतो की आम्ही वर आल्यानंतर बघतो काही लोक अशी आहेत की त्यांना दोष देण्यात येत नाही, कारण त्या संस्कृती त्यांना माहितीच नाही.
हो.
आता तोपाला कधी पाय देणं लावणं,
अरे
वा वा
पण त्या मुलांना माहितीच नाही.
बाप, केवढा केवढा.
त्याच्यात विषय कसा होतो की आपण आता ज्या वेळेला ते एखादा काय करतं की उचलतो एखादा बाब आणि त्या पोराला काय करतो तोपाच्या वरती फोटो काढण्यासाठी, पण त्याला ते जर तू त्याला जर सांगितलंच नाही तर त्या पोराचा दोष काय?
नाही नाही, खरंय खरंय माहीत. बरं ऐका बेटा. अरे अरे, नाही नाही, हां, केवढं मोठं आहे मेसेज, केवढा संदेश.
पण आज जे तुम्ही म्हणून सांगितलं की आज ह्यांना जे घेऊन फिरताय तर भविष्याचं उद्याच्याला ते स्वतः करणार आहेत आणि त्यांना स्वतः किल्ल्याची आवड येणार आहे.
हो हो हो. वा वा वा, सुंदर. वा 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 वा. बघा आपल्यासाठी दादांनी आशीर्वादच दिलेले आहेत आणि गडाच्या स्वच्छतेच्या माध्यमातून त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि आपल्याला हे पाहून त्यांनी.
आहे. आणि नंतरचा जे आहे तो महाद्वार आहे आणि महादरवाजाच्या वरचा जे बुरुज पडला होता त्याला टोटली बुरुजाला आपण दगडी काम करून आताही तुम्हाला दिसायला खूप सुंदर आहे.
हो, ऐकाय. बरोबर. हां हां,
तिथं नक्कीच जा, कारण गेटमधूनच जाणार आहे, तुम्ही बघणार आहे, बघून घ्या.
बरोबर बरोबर. वा वा
वरती गेलो तर मला तरी आपला गड खूप सुरेख वाटतो, सुंदर वाटतो.
वा वा
लोकांचा विषय काय होतो, वर गेल्यानंतर जे आता जुने वास्तव होते ते आपले खराब झालेले आहेत, कारण का ते राजवाडे वगैरे महल हे सगळे खराब झालेले आहेत.
वा. हो हो, बरोबर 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 बरोबर. हो हो.
पण तो जे परिसर आहे तरी सुद्धा सुंदर वाटतं.
वा.
आणि त्याच्यानंतर जे आपल्याकडं असं म्हणलं गेलं इतिहासात की बाबा लक्ष्मी कोटी एक गुफा आहे, खूप सुंदर आहे, तिथं जाऊन तुम्हाला बसायचं आहे, इतकं भारी वाटतं ना, कारण का पूर्ण नॅचरल आहे आतमध्ये.
हां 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 हां. वा.
आणि त्याच्यात आपल्या राजांनी ज्यावेळेस सुरतवरून लूट आणली होती, कारण लूट आपलीच होती, त्यांनीच आपल्याला लुटलं होतं, की आपण लुटून आणले हा विषय नाहीये, आपलीच लूट होती, पण राजांनी घेऊन आले.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
आणि ती लूट लक्षात ठेवा की वर गेल्यानंतर लक्ष्मीकडे ठेवली होती आणि ती जी लूट होती ती आणताना का ठेवण्याची वेळ आली की त्यावेळेला स्वतः राजे होते संगती, पण त्यावेळेला असं घडलं वाटतं की शहाजी राजे, शिवाजी महाराजांचे वडील, त्यांचं त्यावेळेस डेड झाले होते.
मामा झेंडा सरळ. बरोबर. अच्छा. हां हां हां,
तर महाराजांना दोन्हीकडे झालं की आड नाही येईल, आता इकडं एवढा मोठा खजिना, एवढा फौजफाटा आणि इकडं वडिलांकडं.
बरोबर.
मग त्यावेळेला त्यांनी आता जे पार केलं आणि बहिर्जी नाईक यांनी ती इथं आणली, 4 ते 6 दिवस ठेवली आणि नंतर रायगडला घेऊन गेले.
अच्छा.
पण ती आजही जागा आपल्यासाठी पवित्र आहे, तर खूप सुंदर जागा आहे, तर तुम्ही बघा.
वा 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 वा
त्याच्यानंतर घोड्यांचा पाग आहे. त्याच्यानंतर वरती जर गेलो तर आता सर्वात ही थोडी छोटी आहेत, पण इंचोकाड्याचा एक जी चिलखती बुरुज म्हणतो आपण, खूप सुंदर आहे तो, पलीकडच्या बाजूला पण तो लांब आहे खूप.
वा. हां, अच्छा. वा वा वा
तर त्या बुरुजाला पण वाटलं तर बाहेरून बघा, किंवा जायचं असेल यांना घेऊन सांभाळून तर घेऊन जा खाली.
वा. अच्छा.
तिकडं आपण एक फ्लॅग लावलेला आहे, झेंडा वगैरे त्याच्या बाजूला.
वा वा.
आणि सुरुवातीला आपण गेलो की आपलं मंदिर दर्शन घ्या, शिवमंदिर आहे वरती.
बर बर.
छान छान छान.
आणि तलाव आहे वरती आपलं, जे बऱ्यापैकी पाणीचं टँकर खूप आहेत, पण पिण्यासाठी फक्त दोनच जागी पाणी वरती, एक मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे आणि एक इंचूकड्याच्या बाजूला आहे.
बरोबर बरं बरं बरं.
तर खूप सुरेख पाणी आहे ते टाक्यांमधून.
हो हो. बरं
तर तुम्हाला नक्कीच वरती आवडेल, कारण गड खूप छान आहे.
बरं. दादा, नाव आपलं?
माझं नाव नवनाथ दळवी.
वा.
मी भाज्यात राहतो खाली.
वा वा.
यांच्याकडं जी या खात्याकडे काम करतो, तर मी माझं स्वतःचं वैशिष्ट्य म्हणजे मी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करत असतो.
बरोबर बरोबर.
आणि विषय कसा आला आहे की मला खूप गडांची आवड आहे सांगायचं म्हणजे.
वा वा
आणि गडावरती जे काम करताना मी आत्ता कसं होतं, आता तरी थोडं थोडं हे होतं, पण मी आजही सांगतो माझ्या ह्याच्यात मी काय म्हटलं की मी आजही या किल्ल्यावर आल्यानंतर थकल्यासारखं वाटतच नाही. मी सिमेंटचे गोण अशी टाकून अशीच नेतो, कोणालाही विचारायचं खांद्यावर घेऊन.
बाप. अरे क्या बात है.
सिमेंटचे गोण तर मी अशीच बॅग आहे ना, मी घेऊन जातो.
बरोबर बरोबर.
50 किलोची बॅग मी गडावरती सहज नेतो.
आदेश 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 आदेश. अलख निरंजन.
दगडाचा विषय नाही, पण मी सिमेंटचे तर आतापर्यंत तरी आलो, आता इथून पुढे किती होईल पण करत राहतो.
वा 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 वा. आदेश आदेश.
पण गडावर आलो नंतर काय होतं, दिवसभर गडावरती आपल्याला करमून जातं.
वा.
आणि सगळ्यात जास्त म्हणजे जरा तुमच्यासारखे लोक भेटले तर अजून थोडी ऊर्जा येते की का होतं आपलं कोणतरी, आणि त्याच्यात थोडंसं हे वाटतो.
अरे क्या बात है. आदेश.
आणि ज्या वेळेला कोणतरी विचारलं जातं की गडाविषयी, त्यावेळेस स्वतःच्या अजून असं वाटतं की आपण काहीतरी सांगू आपलं.
अलख वा वा आप वा वा वा
आणि माझ्या दृष्टीने मी एवढ्या वर्ष इथं काम करून सुद्धा मला जर एखाद्या गडाचे कुठल्या जरी एखादा पॉईंट असेल, थोडी वस्तू असेल, तर मी निष्पणपर्यंत सांगत असतो की दादा मला यातलं खरंच माहिती नाही.
वा वा वा.
तर ते खोटी काहीतरी का असतं की आपला इतिहास आहे ना, आपण इथं जपायचा.
खोटं नाही. बरोबर बरोबर.
का होतं त्याचं मग पूर्ण भरकटतं. जे खरं आहे ते
हा, खरं
वा वा, क्या बात है.
खरं, जर नाही माहीत तर तुम्ही सांगा, काही प्रॉब्लेम होत नाही.
आहे. एकदम एकदम एक नंबर. खरं आहे. वा.
पण जर ती गोष्टी माहिती नसून तुम्ही काहीतरी त्याच्या गाथा लावून ते गलत होतं.
हा, नाही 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 नाही.
ते जे माहीत आहे त्या गोष्टी आपण करू शकतो.
वा. बघा, म्हणजे आज आपला योगा किती उत्तम आहे. आज नवनाथ दादांनी आपल्याला, म्हणजे आपण नाथपंथीय परिवारातला सगळेजण स्वयं शक्तीपीठ नवनाथ पीठ आणि ऊर्जा दिनाच्या निमित्त आपण आलो आहोत आणि नवनाथ दादांनी उत्तम प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं आणि सगळ्यांना या स्वच्छता मोहिमेला आशीर्वाद दिलेले आहेत. आदेश आदेश माऊली,
आदेश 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 आदेश
नाही नाही सर, नाही नाही सर, नाही
आदेश आदेश रामकृष्ण माऊली,
आदेश.
नाही.
आदेश माऊली, आदेश.
ठीक आहे.